पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. अहमदनगर जिल्हा मराठा सेवा संघ प्रणित अहमदनगर जिल्हा मराठा नागरी पतसंस्थेच्या वतीनं आणि जिजाऊ ब्रिगेडच्या वतीनं जिजाऊ जयंती निमित्तानं त्यांना अभिवादन केलं गेलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिजाऊ ब्रिगेडच्या अध्यक्षा संपूर्णाताई सावंत यांची उपस्थिती होती. राजमाता जिजाऊ यांनी शिवरायांना प्रेरणा देऊन असंख्य मावळे उभे करून मुघलशाही मोडीत काढली. त्यांच्या कर्तृत्वाला आपल्याला विसरता येणार नाही. त्या काळात रीतीनुसार लहान वयात लग्न व्हायचे. जाधव घराण्याची मुलगी भोसले घराण्याची सून झाली. तो काळ त्यांच्यापुढे अत्यंत अडचणीचा होता. चहूबाजूंनी मुघलांनी घेरलं होतं. अशावेळी शिवरायांना घडवून असंख्य मावळ्यांच्या मदतीनं या महाराष्ट्राला वाचवण्याचं काम त्यांनी केलं. तसंच ते करताना अंधश्रद्धा निर्मूलनाचं मोठं काम त्यांनी केलंय, तेही विसरून चालता येणार नाही, असं प्रभारी निवासी उपजिल्हाधिकारी तथा महसूल उपजिल्हाधिकारी पल्लवीताई निर्मळ यांनी म्हटलंय.
सगळ्यांना समान माना, सगळ्यांची एखाद्या महत्त्वाच्या गोष्टीसाठी सगळ्यांची मदत घ्या. विज्ञानवादी दृष्टिकोन हे आजही आपल्याला खूप प्रेरक आहे. आजच्या महिलांसाठी, आपल्या मराठा समाजातील महिला, बऱ्याच वेळा आपण म्हणजे खूप खर्चिक गोष्टीमध्ये वगैरे अडकलेलो आहे. आज जिजाऊंच्या याच्या दिवशी मला सांगा वाटतं की आपण एखाद्याच्या घरी गेलो तर आपल्या मराठा समाजामध्ये ही खूप पद्धत आहे की ती लेडीज अशी पाच मिनिटासाठी जरी आली तरी बिना साडीची जाऊ द्यायची नाही. तर किंवा आपल्या मनामध्ये ते आहे की लग्नामध्ये काही गरज नसतं, लग्नातली साडी कुठलीही स्त्री घालत नाही. आपल्याला माहिती आहे, आपण पण लग्नात दिलेल्या साड्या पण कोणी घालत नाही, आपण ज्यांना देतो ना त्या पण घालत नसतात. पण ह्या ज्या प्रथा आहेत ज्या समाजाला कुठेतरी अधोगतीला घेऊन जातात, या प्रथांमधून आपण बाहेर आलं पाहिजे. आपण विज्ञाननिष्ठ आणि अंधश्रद्धा रहित जे विचार आहेत ते अंगीकारले पाहिजे. आपल्या मुलांना आज युद्ध वगैरे करण्याची हे शिकवण्याची गरज आहे का? नाही. तर शिक्षण हेच आज हत्यार झालेलं आहे. तलवारीची जागा आता कशाने घेतलेली आहे? पेनाने घेतलेली आहे. शैक्षणिक म्हणजे औद्योगिक क्षेत्रामध्ये असतील, आपले मुलं उद्योजक झाले पाहिजे यासाठी आपण विचार केला पाहिजे. आपले मुलं आय टीमध्ये गेले पाहिजे, ज्यांनी परदेशातल्या पण नोकऱ्या मिळवल्या पाहिजे, बरोबर. आपले मुलं उत्तर प्रशासक झाले पाहिजे. जेव्हा आपल्या मराठा समाजातील खूप मोठ्या प्रमाणात लोक जेव्हा प्रशासनात येतील त्यावेळेस आपल्या समाजाचा कुठेतरी ते विचार करायला लागतील आणि समाजाच्या दृष्टीने ते उपाययोजना करायला लागतील.
पतसंस्थेचा संचालिका व जिजाऊ ब्रिगेडच्या प्रदेश सहसंघटक डॉक्टर कल्पनाताई ठुबे व जिजाऊ ब्रिगेडचे उत्तम संघटन कौशल्य असणाऱ्या आमच्या जिल्हा अध्यक्ष अहमदनगर जिल्ह्याच्या संपूर्णाताई सावंत, तसेच पतसंस्थेच्या शाखा अधिकारी अनुपमाताई भापकर सोनावळे मॅडम, पुष्पाताई इंगळे, कविताताई ढोणे व कार्यकारी अधिकारी अशोकजी वारकर यांचे आम्हाला या ऑनलाईन व्याख्यानमालेसाठी खूप खूप सहकार्य लाभले आणि ती यशस्वी झाली. आमचे प्रेरणास्थान इंजिनियर विजयकुमारजी ठुबे यांच्या संकल्पनेतून वर्षभर आम्ही जिल्हा मराठा नागरी पतसंस्था सामाजिक बांधिलकी जपत अनेक उपक्रम राबवत असतो. याचा जिजाऊ ब्रिगेडला खूप खूप अभिमान आहे. जिजाऊ जयंतीनिमित्त आज आम्ही महिलांसाठी दहा टक्के व्याजदराची ठेव योजना सुरू केली आणि त्याला उत्तम असा प्रति प्रतिसाद मिळाला. आमच्या संस्थेचे व्हाईस चेअरमन किशोरजी मरकर साहेब व सर्व संचालक मंडळ यांच्या सहकार्य करणाऱ्या व जिजाऊ ब्रिगेडच्या या कार्यक्रमाला मदत करणाऱ्यांचे मी या ठिकाणी खूप आभार व्यक्त करते. आणि शेवटी एवढंच म्हणेन, जिजाऊ तुमच्या पायाच्या धुळीने मस्तकी अभिषेक व्हावा. तुमची तुम्हीच आमची प्रेरणा आहात, आमचा मुजरा घ्यावा.
ॲग्रिकल्चरमध्ये येणारा प्रत्येक माणूस हा एम पी एस सी आणि यू पी एस सी ज्या स्पर्धा परीक्षा आहेत त्यासाठी ॲडमिशन घेत असत, विशेषतः बी टेक ॲग्री, एम टेक, त्यानंतर एम एस सी ॲग्री यासाठी ॲडमिशन घेत असत. त्या काळा माझे वडील असताना पल्लवीताईंनी तिथे शिक्षण घेतले असणारे ते भेटलेत माझ्या वडिलांना, डॉक्टर के बी चौधरी माझ्या वडिलांचं नाव. आणि आज खरोखर खूप अशा छान जिजाऊ आपल्याला प्रमुख पाहुण्या म्हणून लाभल्या, यांचं हार्दिक हार्दिक स्वागत आणि त्यांची मी मनपूर्वक आभार मानते पतसंस्थेच्या वतीने आणि जिजाऊ ब्रिगेड अहमदनगरच्या वतीने. त्यानंतर आज येथे मराठा पतसंस्थेमध्ये मनापासून आणि सेवाभावी काम करणारे सर्व जिजाऊ, विशेषतः सोना अनुपमाताई, ढोणेताई, त्यानंतर इंगळेताई, त्यानंतर शिवश्री अशोक भाऊ आणि अनेक स्टाफनी इथे अनेक वर्षापासून सेवा दिलेली आहे. आणि आज या सुंदर अशा पतसंस्थेचं वटवृक्षामध्ये रूपांतर झालेलं आहे. आणि सेवाभावी संस्थेमध्ये काम करणं काय आहे हे मी स्वतः गेले चौतीस वर्ष अनुभवलंय, कारण आमची अहमदनगर होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज ही संस्था सेवाभावी आणि मनापासून काम करणारे लोक आहेत. आम्हाला फार पगार नाही, परंतु आम्ही खरोखर सेवा देण्याचं काम तिथे करत आहोत. आणि अशा या आपल्या इथल्या जिजाऊ आणि शिवश्री यांचं ही मी आज मनापासून आभार मानते.
राजमाता जिजामाता यांच्या जयंतीनिमित्त मी सर्व समाज बांधवांना हार्दिक शुभेच्छा देतो. अहमदनगर जिल्हा मराठा सेवा संघ प्रणित अहमदनगर जिल्हा मराठा नागरिक सहकारी पतसंस्था गेली बावीस वर्ष या पतसंस्था चळवळीमध्ये अविरत काम करत आहे. हे काम करत असताना, आर्थिक चळवळीत काम करत असताना आम्ही सामाजिक बांधिलकीचं भान नेहमी डोळ्यासमोर ठेवलं आहे. जे आमचं मंडळ आहे ते पूर्ण मंडळ हे पदवीधर आहे, वेगवेगळ्या क्षेत्रात गाजलेलं मंडळ आहे आणि त्या मंडळाच्या माध्यमातून आम्ही विविध सामाजिक उपक्रम राबवत असतो.
आजचा दिवस हा अतिशय महत्त्वाचा, अतिशय आनंदाचा दिवस आहे सर्वांसाठी आणि त्या आनंदाचा दिवसाचं औचित्य साधून महिलांना काहीतरी देता यावं या योजनेतून आम्ही आज जी योजना जाहीर केली आहे, ज्या महिला अहमदनगर जिल्हा मराठा नागरी पतसंस्थेमध्ये ठेव ठेवतील त्या महिलांना आम्ही दहा टक्के व्याजदर देणार आहोत. आणि मी अपेक्षा करतो सर्व महिलांकडनं की जरूर आपण या महिलांनी या बँकेमध्ये, या पतसंस्थेमध्ये ठेवी ठेवाव्यात. तसेच आपण ज्येष्ठ नागरिकांसाठी सर्वात अधिक व्याजदर देतो. ज्येष्ठ नागरिकांना आपण दहा टक्के व्याजदर देतो, इतरांना आपण साडेनऊ टक्के व्याजदर देतो. त्याच्यानंतर आपण जी ठेव ठेवतो त्यावर जे सेविंग खाते असतात त्या सेविंग खात्यावर आपण बचत खात्यावर सात टक्के आज व्याज देणारी ही पतसंस्था आहे. आणि आज सगळ्यांच्या आशीर्वादाने, कृपेने, माझे जिजाऊसाहेब असतील, छत्रपती शिवरायांच्या आशीर्वादाने, आमचे छत्रपती राजांच्या संभाजीराजांच्या आशीर्वादाने, शाहू महाराजांच्या आशीर्वादाने जेवढे युगपुरुष होऊन गेलेत वेगवेगळ्या समाजात, त्यांच्या आदर्श डोळ्यासमोर ठेवून आमची पतसंस्था नेहमीच काम करत आहे. आणि आपल्याला सांगायला अतिशय आनंद वाटतो की आमचं मार्चपर्यंत आम्ही पन्नास कोटीचं उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवलं आहे. आज अखेर आम्ही एकोणचाळीस कोटीचं उद्दिष्ट पूर्ण केलेलं आहे. आणि आज आम्ही जी योजना जाहीर केल्यानंतर आमच्या ज्या सहा शाखा आहेत त्यातून इतका प्रतिसाद चांगला मिळतो की आम्हाला पहिल्या अवघ्या दीड तासामध्ये जवळजवळ पाच लाखाच्या ठेवी आज जमा झाल्यात. मी सर्व महिला भगिनींची मनापासून आभार मानतो या जिजाऊंच्या ज्या लेकी आहेत त्यांचं, की ज्यांनी खऱ्या अर्थाने आमच्या या योजनेला प्रतिसाद दिला. या योजनेमध्ये खूप मोठं काम आमच्या दोन संचालक भगिनींनी केलं आहे. याच्यामध्ये राजेशताई शितोळे असतील, डॉक्टर कल्पना ठुबे असतील, आमच्या राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य सु सुजाताताई ठुबे असतील, यांची प्रेरणा यामध्ये होती की आपण महिलांसाठी काहीतरी वेगळं करूयात आणि तीच पहिले आमचं पाऊल आम्ही आज टाकलेलं आहे. दुसरं पाऊल आमचं, महिलांना जे बचत गट असतील त्या बचत गटाचे पूर्ण बचत गट आम्ही एकत्र करून त्यांना आम्हाला काही देता येईल का याची योजना शितोळेताई करत तयार करीत आहेत. आणि मी विश्वास देतो की आपण लवकरच ती योजना पण आपण लागू करूयात. पुन्हा एकदा सर्वांना या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
यावेळी सर्वांचं स्वागत संचालिका राजश्री शितोळे यांनी केलं आणि आभार संचालक डॉक्टर कल्पनाताई ठुबे यांनी मानले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अनुपमा भापकर यांनी केलं. यावेळी मराठा सेवा संघाचे अध्यक्ष इंजिनियर सुरेशराव इथापे, शहराध्यक्ष इंजिनियर श्रीकांत निंबाळकर, नगरपालिकेचे शहर अभियंता मनोज पारखे, पतसंस्थेचे उपाध्यक्ष किशोर मरकड, संचालक ज्ञानदेव पांडुळे, प्राध्यापक किसनराव पायमोडे, लक्ष्मणराव सोनाळे, सतीश इंगळे, उदय अनभुले, द्वारकाधीश राजे भोसले, किसन पायमोडे, अच्युत गाडे, कार्यकारी अधिकारी अशोक वारखड, शाखाधिकारी पुष्पा इंगळे, कविता ढोणे, सुनंदाताई पायमोडे, नगर तालुका पतसंस्थेचे अध्यक्ष सुदाम मडके, छायाताई कोकाटे, निर्मला घोडके, मुकुंद पेहरे, अंजली पेहरे यांसह महिला आणि सभासदांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.